मंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून इजिप्त मुस्लिम संघटनेवरती बंदी घालण्याची मागणी केली त्याला गंभीर मुद्दा म्हणत नितेश राणे यांनी राज्य सरकारकडून कारवाईची मागणी देखील केली आहे त्यांच्या याच मागणीवर आता मुस्लिम बांधव चांगलेच तापले मधील हशमत परकार यांनी नितेश राणेंच्या या रोज रोज उठून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भाषणांचा आणि त्यांच्या या वक्तव्याचा थेट निषेध दर्शवलाय पाहुयात काय म्हणतात हशमत परकार नितीश राणेने जो खारघरच्या इस्तमेवरती भाष्य केलंय त्यावरती आपला काय म्हणणं आहे नितीश राणे आदरणीय नितीश राणे हे या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत आणि एक महाराष्ट्राच्या मोठ्या पदावर आहे आणि त्यांनी या प्रकारचे भाष्य करणं अतिशय चुकीचं आहे खारघरचा जो इश्तिमा झाला म्हणजे मी सांगू इच्छितो की राणेसाहेबांच्या ना ना नितीश राणे राणेसाहेबांना मी सांगू इच्छितो की साहेब या खारघरच्या इश्तिमामध्ये कितीतरी ते हिंदू समाजाच्या लोकांनी इश्तिमाला येणाऱ्या लोकांना पाणी चहा हे फ्री तिथं वाटप केलेला होता आणि आपण या इष्ठेवार जे भाष्य केले आहे ते अतिशय चुकीचं आहे आम्हाला हेच लक्षात येत नाही की तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय घडवण्याच्या मागे लागलेले आहेत ला आज महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम समाज एकत्र राहतोय प्रेमाने राहतोय परंतु आप तुमची रोज रोजची जी भाषणं आहेत ती टोटल एक समाजाच्या विरोधात येत आहेत त्याचा आम्ही खंडन करतो निषेध करतो आणि आपण एक महाराष्ट्राच्या मानाच्या पदावर आहेत तरी आपल्याच विनंती करतो की साहेब मानाच्या पदाचा तरी मान राखा आणि आपली जी भाषा आहे ती बदलून घ्या ही चुकीची भाषा ही महाराष्ट्राला परवडणारी भाषा नाही आहे महाराष्ट्राची जनता चाहे हिंदू असो मुसलमान असो याला कुठेही पटबल देणार नाही आणि तुमच्या मागे उभे राहणार नाही तेव्हा आपण एक पदावर आहेत महाराष्ट्राच्या एक उच्च पदावर आहेत आपण मंत्री आहेत तरी पण आपला आम्ही तुम्हाला आदरणीय आदर बोलतोय आदरणीय म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमची भाषा बदलवा तुम्ही या महाराष्ट्राला एक अशा हिंदूंडन उभे करायला मागता जिथे हिंदू मुस्लिम राईट्स होईल नाही तर काय तरी वाईट घरेल या दिशेने तुम्ही महाराष्ट्राला न्यायला मागता काय आदरणीय फडणवीस साहेब हा स्वरूप कडकडीची विनंती की ह्यावर नितीश राणे साहेबांना तुम्ही आवड झाला कारण नितीश राणाचे जे भाषणं आहेत ते अतिशय चुकीचे आणि वेगळ्या दिशेने जाणारी भाषणं आहेत तेव्हा तुम्ही त्याला सरकारमार्फत त्याला थांबवा यांचा असं पता आम्हाला सर लक्षात येत नाही की हे का असं करतात हे काय करतात हे जर बाळ ठाकरे बनायला जात असतील आदरणीय बाळ ठाकरे साहेब बनायला जात असतील तर ते कधीच होणार नाही आणि समाजाला माहिती आहे की दहा वर्षापूर्वी तुम्ही काँग्रेसच्या संधी होत्या आणि काँग्रेसच्या संधी राहून काय केलं ते पण लोकांना माहिती आहे आणि आता बीजेपीत गेलं म्हणजे तुमची भाषा बदलली हे लोक सर्व महाराष्ट्र जाणते तेव्हा माझी हात जोडून तुमच्याजवळ पण विनंती आहे की अशी भाषा वापरू नको आणि आदरणीय फडणवीस साहेबांवर पण विनंती करतोय की साहेब तुम्ही यावर लक्ष घालून यायला आवडा